Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुलं तुम्हाला सुगंध देवोत आणि परमेश्वर आपणा सदैव सुखात ठेवो. वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुमच्यासोबतचे प्रत्येक नवीन वर्ष परमेश्वराच्या आशीर्वादाप्रमाणे आहेत. तुम्हाला आनंद आणि उत्तम यश प्राप्त होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धनकरुणा उद्योग समूह संस्थापक अध्यक्ष माननीय सचिन मारुती मोरे साहेब आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र बनसोडे, कार्यकारी संपादक, निवृत्ती रोकडे, उपसंपादक, शशिकांत आढाव, महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र माने, फौजी लक्ष्मीकांत मोरे, भाऊसाहेब मोरे, विकास आढाव, रोहित सोनवणे, चेतन काकडे, रोहन काकडे, चंद्रकांत कांबळे, बाबा काकडे, संतोष काकडे, दादासाहेब मोरे, कुमार मोरे, लालासाहेब मोरे तसंच समस्त धनकरुणा उद्योग शेतकरी परिवार. धनकरुणा न्यूज परिवार.